नमस्कार मित्रांनो, सर्वांना गुड मॉर्निंग. आणि आज मी चाललो आहे गावाला. सकाळच्या 6 वाजलेले आहेत आणि माझी चाललेली आहे तयारी. तर आता तयारी करून जाऊया गावाला. त्याच्या अगोदर पहिल्यांदा आपला नाश्ता थोडा करूया. हरभरे, बदाम, काजू आणि मूग भिजत ठेवले होते ते खाऊया आणि मग जाऊया. तर रोडला आलेलो आहे, आता पुढचा प्रवास आपला करूया. लवकर तुम्ही प्रवास कराल सकाळचा तेवढा तुमच्यासाठी उत्तम आहे, कारण ऊन जास्त लागत नाही आणि ट्रॉफिक जास्त नसतं, त्यामुळं आपलं कमी वेळात अंतर जास्त निघतं. त्यामुळं शक्यतो सकाळचा प्रवास करणं खूप गरजेचं आहे. हे कोणतं गाव आहे नक्की कमेंट करून सांगा. आत्ता मी आणेवाडी टोल नाक्याजवळ आलेलो आहे. तर आपलं गाव आता थोडंच राहिलेलं आहे. हे कॉलेज कोणतं आहे नक्की कमेंट करा, तुम्ही कधी पाहिलं आहे का? आत्ता मी आलेलो आहे आपला सातारा, साताऱ्यामध्ये आलेलो आहे. तुम्ही कधी सातारला आलेला आहात का हेही सांगा. तर सातारच्या पुढं आलेलो आहे. थोडा आपण नाश्ता करूया, कारण सकाळी जे खाल्लं होतं त्याच्यावरतीच मी आलो होतो. थोडा नाश्ता करू आणि नंतर मग जाऊ आपण आपल्या घरी. तर नाश्ता झालेला आहे आणि आता आपण निघालेलो आहे आपल्या घरी. तर चला तर मग, हे बघा गावाच्या थोडं अलीकडं पेरले म्हणून एक गाव आहे. त्या पेरलेच्या गावात रस्त्याचं काम चालू आहे. आणि ते पुढं आल्यानंतर बघा कृष्णा नदीचा पूल आहे. इकडं रस्ता थोडा कच्चा आहे, त्यामुळे आपल्याला सावकाश जावं लागणार आहे. गावाला आलं की खूप छान वाटतं, फ्रेश वातावरण असतं. गाव आलेलं आहे बघा. हे बघा, मी आता घरी आलेलो आहे आणि आता थोडा आराम करूया आणि त्याच्यानंतर मग जेवण करू. खूप कंटाळा आला, गाडीवरचा प्रवास 3-4 घंटे लागतात यायला, त्यामुळे खूप कंटाळा येतो. तर फ्रेश वगैरे झालेलो आहे मी आणि जेवण पण झालेलं आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद. नेक्स्ट व्लॉग बघायला विसरू नका.